आपली मोनी कोकण, कोकणामधून लाईव्ह आलेले बघा. तालुका जिल्हा रत्नागिरी, मुक्काम पोस्ट दुर्गवाडी पाटीलवाडी. बघा आपण लाईव्ह आलो आहे आणि आपल्या लाईव्हला किती जण आता जोडतात बघूया. परवा आपण कालच आपण आलो होतो सावड्यामधून लाईव्ह. आता किती जण जॉईन होतात बघूया आपण. आता आपण आलेलो आहे मल्यामध्ये, यासाठी मला तर आपण मल्यामध्ये आलेलो आहे आणि लाईव्ह चालू आहे आपला. बघू किती जण लाईव्हला आपल्या जॉईंट होतात ते. हे बघा, खूप मस्त असं आहे लाईव्ह वगैरे होणार आहे. मित्रांनो, गणपतीला काहीच दिवस राहिलेले बाकी. त्याच्या अगोदर आपण बोललो एक काम होता आणि कामानिमित्त आपण गावी आलेलो आहे. गावी आल्यानंतर आपण एक गावी आल्यानंतर आपल्याला एक फेरफेर फटका खाली हा झालाच पाहिजे नदीवरती. तर आपण नदीवरती आलो आहे आणि बघा इकडेच वातावरण बघा, किती सुंदर वातावरण आहे बघा, मस्त वाटतं एकदम वातावरण. हाय, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे इथे मल्यामध्ये, कोकणामध्ये कोकणामध्ये आलेलो आहे आपण दुर्गवडे गावामध्ये. मित्रांनो, तुम्हाला पूर्ण आमच्या गावचं वातावरण दाखवतोय कसं आहे ते. दोन मिनटं थांबा, आता आपण येतोय ब्रिजवरती. ब्रिजवरती जाऊन आपण दाखवूया आपल्या गावचं वातावरण. हे बघा, खूप सुंदर असं वातावरण दिसतंय बघा, मस्त वाटतंय. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना मित्रांनो तर सबस्क्राईब लाईक नक्कीच करा. लाईव्हला पण लाईक करा ना. हे बघा, आमच्या गावचा ब्रिज आहे. नदीला पाणी बघा किती येते, नदीला पाणी बघा, मस्त नदीला पाणी वगैरे, खूप नदीला पाणी बघा. हे बघा नदीला पाणी किती येते. आज पाऊस झाला नाही ना, त्याच्यामुळे नदीला पाणी आहे ना थोडा कमी आहे ना, तर पाणी वाढतच जातं. आज पाऊस जरा कमी झालाय आणि एवढं वातावरण एवढं भारी बनलंय ना, एक नंबर वातावरण बनलंय बघा, सुंदर वातावरण बनलेलं आहे एकदम अप्रतिम एकदम. ढग बीग एवढे भारी आहे बघा, मस्त. हे आहे नदी आहे आमचा आणि आमच्या गावचा ब्रिज आहे बघा. बघा ह्या ब्रिजची आपण वरती व्हिडिओ टाकलेली आहे, जाऊन नक्कीच बघा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी नक्की जाऊ नका, कारण आपल्या चॅनलवरती लवकरच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ येतात. हे बघा, हे आमच्या इकडे छोटंसं असं क्लिनिक हॉस्पिटलसारखं आहे, दवाखाना वगैरे. आणि इकडे आमचे एक वरती घर आहेत या साईडला, या नारळीच्या दिसत असतील, इकडे नारळ वगैरे त्या साईडला घर आहे. आणि हे टावर आहेत, हे टावर डायरेक्ट नेचरला वगैरे वरती गेले आहेत बघा या साईडला वरती. हे टावरची लाईन आहे वगैरे. बघा वातावरण बघा किती सुंदर वातावरण वाटतं बघा, मस्त वातावरण वाटते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर मित्रांनो बघा, आता आपण थेट कोकणातून चिपळूण दुर्गवाडीमधून गावा गावी आलेलो आहे. एक कालच आपण आलेलो आहे गावाला. आपण सावर्ड्यातून पण लाईव्ह आलो होतो. आता आपण आहे चिपळूण गावामध्ये, चिपळूण गावातील सावर्डे, त्याच्या पुढे दुर्गवाडी त्या गावामध्ये आहे पुढे, आणि तिथून आपण लाईव्ह आलेलो आहे. आणि तुम्हाला दाखवतोय बघा, खूप मस्त असं बघा, हे पाटी आहे नाही, पाटी पूर्ण भातशेती आहे या साईडची, आणि इकडून या साईडून आपली नदी आहे. मस्त असं छान असं आपलं गाव आहे दुर्गवाडी गाव. तर दुर्गवाडी गावामधून आलेलं आपण. मित्रांनो तुम्ही कुठनं बोलताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. अशाच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, बघायला भेटणार आहे तुम्हाला. आता थोड्याच दिवसामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन होणार आहे, तर तेव्हा पण आपण नक्कीच चांगल्या चांगल्या व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करू. नमस्कार. हे बघा, खूप सुंदर असं वातावरण झाले बघा, ढग बघा, खूप भारी, मस्त मस्त वाटते बघा वातावरण, एवढं जबरदस्त वाटतंय ना एकदम. आणि पाठची आहे ते भातशेती आहे पूर्ण. मित्रांनो कमेंट करून सांगा नक्कीच तुम्ही कुठनं बोलताय काय. हे बघा माझ्या पाठी किती मस्त असा निसर्ग वाटतोय बघा, खूप भारी वाटतंय बघा, मस्त वाटतंय एकदम, जबरदस्त एकदम वातावरण एक नंबर भारी. आताच आपले एक मित्र आले होते इकडे या साईडला, नदीच्या किनारे एकदम मस्त त्यांनी पार्टी बनवली होती. त्यांनी पार्टी बनवून नंतर आपल्या आताच गेली गाडी वगैरे घेऊन, ते बाहेर ना आले होते पोरं वगैरे. मित्रांनो कोकणामध्ये जर फिरायला यायचं असेल ना तर सगळ्यात बेस्ट सीझनमध्ये हाच आहे, पावसाळी सीझन. मस्त वातावरण वगैरे भारी असतं, नदीच्या काठी मस्त काय काहीतरी बनवायचं खायचं, जाम मजा येते सगळ्या गोष्टी खायला. हे बघा मित्रांनो, सबस्क्राईब केल्याशिवाय कोणी जाऊ नका, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, हाय, नमस्कार नमस्कार. तुम्ही कुठून बोलताय नक्कीच कमेंट करून सांगा. हाय, आवाज येतोय का माझा? हाय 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 हाय, आवाज येतोय का बघा. खूप टाइम झालेला आपण लाईव्ह आलोय आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतोय आपल्या गावचा नजारा. आत्ताच इथनं लालपरीचं आगमन झालं, आत्ताच लालपरी गेली इथनं.
खूप भारी वाटते म्हणजे माहिती आहे का, गावाला आल्यावर एवढं भारी वाटतं ना, मस्त. खूप दिवसानंतर आपण शिमग्याला आलो होतो, तिथपासून आता आलेलो आहे. भारी वाटतंय. म्हणजे मला वाटतंय ना शिमग्याला वगैरे एवढा कोकण एवढा भारी वाटत नाही ना, त्या भारी एकदम मस्त आत्ता वाटतं आपल्या श्रावणामध्ये. आता श्रावण चालू आहे आणि श्रावणामधचा न श्रावणात चालू झाला आहे. श्रावणाचा इथं नजारा बघा कसं वाटतं ते एकदम. श्रावण माशी बघा, मस्त वातावरण वाटतं एकदम भारी सुंदर असा. आणि हा इकडे पाठी आमचा ब्रिज आहे, दुर्गवाडी ब्रिज. मित्रांनो तुम्ही कुठून बोलताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला लाईक करा. आणि आपल्या बघा आता गाडी येते पाटणं, साईडला झाला पाहिजे नाही का, पाटणं गाडी आली बघा, गाडी चालली बाबा, गाड्या चौकात जावा घेऊन. मस्त वाटते वातावरण वगैरे, खूप सुंदर वातावरण. पाऊस पण गेलेला आहे आता, त्यामुळे अजून भारी वाट भारी वाटते वगैरे. बघूयात आपण कुठं आलोय काय. हाय नमस्कार कोकणी बॉईज. हे बघा पाण्याचा आवाज किती येतोय बघा, माझ्यापेक्षा जास्त पाण्याचा आवाज येत असेल, कारण आपण नदीच्या काठी आलो एकदम. हे बघा नजारा बघा, खूप सुंदर नजारा बघायला भेटतो आपल्याला. मित्रांनो लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हाय हाय हाय, नमस्कार नमस्कार मित्रांनो. आता ऊन पण पडलंय बघा, पाऊस पण गेलेला आहे. मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच बघा करून, कारण आपल्या व्हिडिओ वेगवेगळे आता आपल्या चॅनलवरती येणार आहेत अपलोड. आपण आता गावच्या बरेचसे आपण व्हिडिओ घेतलेले काढलेले आहेत आपल्या चॅनलवरती. नव म्हणजे गावची जी फिलिंग आहे ना ती पूर्ण आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. म्हणजे राहणीमान वगैरे सगळ्या गोष्टी अशा खूप मस्त. हे आमचा ब्रिज आहे दुर्गावाडीचा. आपल्या चॅनलवरती जाऊन बघा, आपण खूप साऱ्या व्हिडिओ टाकलेले आहेत आपल्या गावच्या वगैरे. आणि या ब्रिजचा पण जेव्हा काम चालू आला होता त्यानंतर रेडी झाला तेव्हा आपण ते व्हिडिओ काढून टाकलेले आपल्या चॅनलवरती. चॅनलला नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो. आपण नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, सर्वांनी सपोर्ट करा आपल्या चॅनलला.
ब्लॉगर.
हा काय बोलतो, हा लाईव्ह झालं लाईव्ह.
सबस्क्राईब केले.
हा का, हे बघ आता तुझ्या सबस्क्राईब केलाय ना तू, सबस्क्राईब केलाय ना, आता जाऊन बघ व्हिडिओ लाईव्ह वगैरे.
हा.
लाईव्ह चालू आहे आता.
हा.
हा कुठं राहतो तू?
पवार.
गणेश पवार ना. हा आपला व्हिडिओ वगैरे येतील आता, काढलेच बरेच आहे. हा कुठे आला आता तू? मंदिर झालंय का? हम्म, हम्म.